नमो देवै महादेवै शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम्. नमस्कार. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सव चालू होत आहे आणि या नवरात्र उत्सवात आपण आई भगवतीच्या अनेक प्रकारे सेवा करत असतो. या नवरात्र उत्सवात आपण आई भगवतीचे उपवास करतो, कन्यापूजन करतो, अखंड दिवा लावतो, घटस्थापना करतो. सोबतच आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ देखील करत असतो. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा देवीचा महिमा सांगणारा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचे आपण नवरात्रामध्ये पाठ करत असतो. दररोजच्या नित्यसेवेत देखील आपण या ग्रंथाचे पाठ करत असतो. दुर्गा सप्तशती ग्रंथाची सेवा दररोजच्या नित्यसेवेत देखील केली जाते आणि आपण नवरात्रीमध्ये ती अधिक प्रभावीपणे करत असतो. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप प्रभावी ग्रंथ आहे. या ग्रंथाची सेवा केल्याने आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. नवरात्रीमध्ये अनेक भाविक दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असतात. आपल्याला जितके शक्य होतील त्यानुसार आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असतो. कोणी 1, कोणी 3, कोणी 11, कोणी 14 असे या ग्रंथाचे पाठ केले जातात. आपण आज हा ग्रंथ वाचण्याची योग्य पद्धत बघूया, या ग्रंथाचे नियम बघूया, किती पाठ करावे ते बघूया आणि हा ग्रंथ कोणी वाचावा तेही बघूया. या ग्रंथाची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सोबतच या ग्रंथातील काय काय वाचावे हे देखील महत्त्वाचे आहे. ते सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दुर्गा सप्तशती हा खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ स्त्री पुरुष कोणीही वाचू शकते. तुम्ही गर्भवती असाल तरीही हा ग्रंथ वाचू शकतात आणि कोणी कुमारिका, सुवासिनी, विधवा देखील हा ग्रंथ वाचू शकतात. या ग्रंथाला वाचण्याला कोणालाही अडचण नाही. स्त्री पुरुष दोघेही आई भगवतीची सेवा करू शकतात. परंतु मासिक धर्म, सुतक, विटाळ या काळात हा ग्रंथ वाचू नये. त्या काळात या ग्रंथाचे पथ्य पाळलेच गेले पाहिजे. हा ग्रंथ वाचताना नेहमी पाटावर किंवा चौरंगावर वाचावा. पाटावर किंवा चौरंगावर आपण ज्यावर वाचणार आहे त्यावर भगवे, लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे आणि त्यावर हा ग्रंथ ठेवावा. हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्यामुळे कुठेही कसाही ठेवू नये. व्यवस्थित वस्त्रात गुंडाळून झाकून हा ग्रंथ ठेवावा. दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्यासाठी आपण पहिल्या माळेपासूनच सुरुवात करू शकतो. तुम्ही घटस्थापना केलेली असो नसो तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. घटस्थापना जर तुम्ही दुपारी किंवा नंतर करणार असेल आणि तुम्हाला जर सकाळी हा ग्रंथ वाचायचा असेल तरीही तुम्ही हा ग्रंथ वाचू शकतात. घटस्थापनेच्या म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या माळेपासून हा ग्रंथ वाचण्यासाठी सुरुवात करावी.
जर तुम्हाला काही अडथळे असतील, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा विटाळ असेल तर तुम्ही नंतरच्या दिवसांमध्ये देखील हा ग्रंथ वाचू शकतात. तुम्हाला जर दुर्गासप्तशती ग्रंथाचे संकल्पयुक्त पारायण करायचे असेल किंवा संकल्पयुक्त त्याचे पाठ करायचे असेल तर त्यासाठी तुम्ही आधीच ते ठरवून घ्या. तुम्ही विनासंकल्पयुक्त देखील हा ग्रंथ वाचू शकतात आणि जर संकल्पयुक्त जितके पाठ करायचे असेल तितके पाठ तुम्हाला नवरात्रीच्या या दिवसांमध्ये पूर्णच करावे लागतील. आणि संकल्प तुम्ही केला आहे तर दुर्गासप्तशती ग्रंथ देखील तुम्हालाच वाचावा लागेल. जर तुम्हाला काही अडचण आली तर इतर कोणी तुमचा ग्रंथ वाचू शकत नाही. तुम्ही ती सेवा मग नंतरच्या काळात देखील करू शकतात. समजा तुम्ही 14 पाठ करण्याचा संकल्प केला आहे आणि मध्ये काही पाठ झाल्यानंतर जर तुम्हाला सूतक वगैरे काही आले तर तुम्ही ती सेवा नंतर सूतक किंवा तुमचा मासिक धर्म किंवा विटाळ संपल्यानंतर पूर्ण करू शकता. आता दुर्गासप्तशती ग्रंथाचे किती पाठ करावे, तर दुर्गासप्तशती ग्रंथाचे आपण 1, 3, 5, 11, 14, 15, 21, 28 असे पाठ करू शकतो. आपल्याला जितके हवे त्याप्रमाणे आपण संकल्प करून तितके पाठ करू शकतो. तुम्हाला जितके पाठ करायचे आहे तितक्या पाठांचा तुम्ही संकल्प करून त्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्ही ते पाठ करू शकतात. तुम्ही जर घटस्थापना केली असेल तर उत्तमच आहे, परंतु जर तुम्ही घटस्थापना केलेली नसेल तर तुम्ही अखंड दिवा लावून देखील दुर्गासप्तशती ग्रंथाचे पाठ करू शकतात. तुम्हाला घटस्थापना करायला जमली नाही तर अखंड दिवा लावून आपण दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पाठ करू शकतो. घटस्थापना केलेली असो वा नसो या ग्रंथाचे पारायण करता येते. पहिल्या माळेपासून दुर्गासप्तशती ग्रंथ वाचण्याला सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला घटाची स्थापना ही निवांत नंतर करायची असेल आणि आधी दुर्गासप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर तसे देखील चालते, तुम्ही तसे करू शकता. आता दुर्गासप्तशती ग्रंथाचे पारायण किंवा पाठ करताना संकल्प कसा करावा, तर उजव्या हातावर पाणी घ्यावे, त्यात फूल, अक्षदा, हळद, कुंकू घेऊन तुमचा जो संकल्प आहे तो सांगावा. त्याआधी तुमचे नाव सांगावे, तुमचे गोत्र सांगावे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगावे आणि तुम्ही हा संकल्प काय केलेला आहे आणि किती पाठ करणार आहे ते देखील सांगावे आणि संकल्प सोडून द्यावा. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये बरेच भाविक देवी महात्म्य देखील वाचतात. देवी महात्म्य हे दुर्गासप्तशती ग्रंथापेक्षा मोठे आहे आणि ते वाचण्यासाठी भरपूर वेळ जातो. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये काही लोक ते एक दिवसात वाचतात तर काही संपूर्ण 9 दिवस वाचतात. तुम्हाला जर देवी महात्म्य वाचायचे असेल तर तुम्ही ते देखील वाचू शकता.
आणि दुर्गासप्तशती ग्रंथ देखील वाचू शकता. आता दुर्गासप्तशती ग्रंथ कोणत्या वेळेत वाचावा? तर दुर्गासप्तशती ग्रंथ आपण दिवसभरातून कोणत्याही वेळेस वाचू शकतो. अगदी 12 ते 12:30 मध्ये देखील वाचू शकतो, कारण यावेळेस फक्त दत्त महाराजांची किंवा स्वामींची सेवा करायची नसते. 12 ते 12:30 मध्ये देखील आपण दुर्गासप्तशती ग्रंथ वाचू शकतो. पहाटेपासून संध्याकाळपर्यंत आपण कधीही दुर्गासप्तशती ग्रंथ वाचू शकतो. फक्त दुर्गासप्तशती ग्रंथ वाचताना रोजचा वेळ सारखा ठेवा. म्हणजे सकाळी वाचणार असाल तर सकाळीच वाचा, सायंकाळी वाचणार असाल तर सायंकाळीच वाचा. एकच वेळ ठेवा. आणि दुर्गासप्तशती ग्रंथ वाचताना आसन देखील एकच असावे. दररोज आसन बदलू नये. त्यामुळे दुर्गासप्तशती ग्रंथ वाचताना वेळ आणि आसन याबाबत हा नियम पाळणे गरजेचे आहे. दोन्हीही एकच हवे. बरेच भाविक दुर्गासप्तशती ग्रंथाचे पारायण हे राहू काळात करतात. राहू काळात हे पारायण करणे शुभ मानले जाते आणि खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्हाला राहू काळात करायचे असेल तर तुम्ही राहू काळात देखील या ग्रंथाचे पाठ करू शकता आणि इतर वेळेस जर करायचे असेल तर तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही ते पाठ करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्गासप्तशती ग्रंथामध्ये 1 ते 13 अध्याय आहे आणि या अध्यायांसोबतच इतर गोष्टीही दिलेल्या आहे, ज्यामध्ये स्तोत्र, रहस्य या गोष्टी दिलेल्या आहे आणि यातील कोणत्या गोष्टी वाचाव्या आणि दुर्गासप्तशती पाठ करताना या गोष्टी कोणत्या वाचल्या गेल्या पाहिजे ते बघूया. तर दुर्गासप्तशती ग्रंथ वाचताना सुरुवातीला स्वामी स्तवन वाचावे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करावी. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राचा जप करावा आणि नंतर दैवे कवच वाचावे. नंतर श्री अर्गला स्तोत्र वाचावे. त्यानंतर अथकिलक स्तोत्र वाचावे, रात्री स्तोत्र वाचावे आणि नंतर मग 1 ते 13 अध्याय वाचावे. 1 ते 13 अध्याय पूर्ण झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचावे. त्यानंतर प्राधानिक रहस्य वाचावे, वैकृतिक रहस्य वाचावे, मूर्ती रहस्य वाचावे आणि मग शेवटी क्षमापराध स्तोत्र वाचून या ग्रंथाची समाप्ती करावी. तुम्ही जितके पाठ करणार आहात तितके पाठ करताना तुम्हाला हे सर्व वाचणं गरजेचं आहे. प्रत्येक पाठाच्या वेळेस हे सर्व वाचावे लागेल. जर तुम्ही एकच पाठ करणार असेल आणि तो 7 दिवस करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला दैवे कवच, श्री अर्घला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री स्तोत्र आणि नंतर 1 ते 2 अध्याय वाचायचे आहे. यानंतर काहीच वाचायचे नाही. तंत्रोक्त देवी सुक्तम, प्रधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमापराध स्तोत्र हे तुम्हाला वाचायचे नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री स्तोत्र आणि 3 आणि 4 अध्याय वाचायचे आहे आणि पुन्हा पुढचे काहीच वाचायचे नाही आहे. असंच तुम्हाला 7 दिवस सर्व वाचायचे आहे आणि 7व्या दिवशी देवी कवच स्तोत्र, श्री अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री स्तोत्र आणि 13वा अध्याय वाचायचा आहे. 7व्या दिवशी फक्त 13वा अध्याय येतो. त्यानंतर मग तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराध स्तोत्र हे वाचायचे आहे. 13 अध्याय पूर्ण झाल्यावर पाठीमागे जे दिलेले आहे ते तुम्हाला शेवटच्या दिवशी वाचायचे आहे. पहिले 6 दिवस ते वाचायचे नाही आहे, ते डायरेक्ट शेवटच्या दिवशी वाचायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक पाठ करायचा असेल तर तुमचा तो पाठ पूर्ण होईल. आता तुम्हाला जर या ग्रंथाचे रोज 2 पाठ करायचे असेल तर तुम्हाला दररोज 2 पाठ वाचावे लागतील. दररोज 2 पाठ वाचायचे असले तरी देखील तुम्हाला स्वामीस्तवन, माळींचा जप, देवे कवच पासून सर्व क्षमापराध स्तोत्रपर्यंत दोनदा वाचावे लागेल, तेव्हा तुमचे 2 पाठ पूर्ण होतील. जर तुम्हाला एका दिवसात 5 पाठ करायचे असतील तरी देखील तुम्हाला हे सर्व 5 वेळेस वाचावे लागेल, तेव्हा तुमचे 5 पाठ पूर्ण होतील. अशा प्रकारे तुम्ही या ग्रंथाची सेवा करू शकता. बरेच भाविक नवरात्रामध्ये या ग्रंथाचे 14 पाठ करतात. 14 पाठ केल्याने काय होते तर 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचे पुण्य मिळते, कारण आपल्याकडून या ग्रंथाची 14 वेळेस सेवा झालेली असते. सोबतच नवरात्रीच्या काळात आपल्याकडून कुंकुमार्चन, होमहवन, अखंड दीप हे देखील झालेले असते आणि 14 पाठ त्यासोबत केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. त्यामुळे बरेच भाविक या ग्रंथाचे 14 पाठ करतात आणि नवचंडी केल्याचे पुण्य त्यांना मिळते. या ग्रंथाचे पठण हे देवासमोर, देवघरासमोर किंवा आपण जिथे घटस्थापना केली आहे, जिथे अखंड दीप लावला आहे तिथेच वाचायचे आहे. दुसऱ्या कुठे हे वाचू नका. जिथे आपले देवघर आहे तेथेच या ग्रंथाचे पाठ करायचे आहे आणि रोज जागा तीच हवी आणि आसन देखील तेच हवे. दररोज आसन बदलायचे नाही आणि जागाही बदलायची नाही. सोबतच ज्या वेळेत आपण करणार आहे वेळही शक्य असेल तर तीच ठेवा. हा ग्रंथ पाटावर किंवा चौरंगावर लाल, पिवळ्या, भगव्या वस्त्रामध्ये ठेवावा. आता हा ग्रंथ वाचणाऱ्याने म्हणजे दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पाठ करणाऱ्याने काही नियम पाळावे. जर शक्य असेल तर दुर्गासप्तशती ग्रंथ वाचताना स्त्रियांनी संपूर्ण सौभाग्यलंकार घालावे, साडी घालावी, कुमारिकांनीही साडी घातली तरी चालते.
डोक्यावर पदर असावा, हातात हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या असाव्या. जर साडी शक्य नसेल तर तुम्ही ड्रेसवर देखील वाचू शकता. ड्रेस घातला असेल तर डोक्यावर ओढणी घ्यावी आणि दुर्गासप्तशती ग्रंथाची पाठ करताना किंवा देवीची पूजा करताना संपूर्ण सौभाग्य अलंकार घालावे आणि इतर वेळेस तुम्ही नाही घातले तरी चालेल, परंतु देवीची पूजा करताना या नवरात्रीमध्ये संपूर्ण सौभाग्य अलंकार घालावे, साडी घालावी आणि मगच पूजा करावी. पुरुषांनी देखील व्यवस्थित पोशाख घालावा. काळे कपडे घालू नये, काळा रंग वर्ज्य असावा. या ग्रंथाचे पाठ करताना चामड्याच्या वस्तू वापरू नये, काळ्या रंगाच्या वस्तू वापरू नये. पुरुषांनी देखील काळा रंग वापरू नये आणि चामड्याच्या वस्तू वापरू नये. शक्य असेल तर पाठ करताना या वस्तू वापरू नये. पाठ करणाऱ्याने उपवास करावे का? तर तुम्ही जर नवरात्राचे उपवास पकडणार असाल तर पकडू शकता, नसल पकडणार तर उपवास नाही केला तरी चालतो. उपवास केला पाहिजे असे नाही आहे. या काळात परान्न वर्ज्य असावे आणि कोणतेही परान्न घेऊ नये. दुकानात पैसे देऊन वस्तू विकत घेऊ शकतो, फक्त बाहेरच्या कोणाच्या घरचे खायचे नाही. संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर ब्रह्मचर्य पाळावे. दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पारायण एका बैठकीत करायचे असते. सकाळी अर्धे, संध्याकाळी अर्धे असे करायचे नसते. संपूर्ण पारायण वाचून झाल्याशिवाय उठायचे नसते. संपूर्ण पारायण एका बैठकीत करायचे आणि संपूर्ण ग्रंथ वाचून झाल्यावरच उठायचे. अशा प्रकारे या ग्रंथाचे काही साधे सोपे नियम आहे. याप्रमाणे तुम्ही दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पारायण या नवरात्रीत करू शकता. यामुळे तुमच्याकडून आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा होईल. तुम्हाला जितके पाठ करायचे आहे तितके तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा तसेही केले तरी चालतात. आपल्या चॅनलवर नवरात्रीबद्दल अशीच अजून माहिती अपलोड केलेली आहे. सोबतच नवरात्रीमध्ये काय सेवा कराव्या त्याबद्दलही माहिती अपलोड केलेली आहे आणि दुर्गासप्तशती ग्रंथाचे किती पाठ केल्यावर कोणते फळ मिळते आणि कोणता अध्याय वाचल्याने कोणती फलश्रुती मिळते याबद्दलही आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री भगवती देवे नमः.